नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. केंद्र सरकारनं पाच ते सहा महिन्या अगोदर साधारणतः Agristack नावाचं एक वेब पोर्टल सर्व राज्यांसाठी तयार केलेलं आहे. या वेब पोर्टलच्या माध्यमातून जे काही शेतकरी आहेत, सातबारा धारक आहेत, त्या सातबारा धारकांसाठी एक farmer I D तयार करण्याची एक प्रोसेस चालू केलेली आहे. आपल्यापैकी बहुतेक जणांनी या Agristackवर Registration करून farmer I डीसुद्धा तयार केलेले आहेत. तर आता तुम्ही जेव्हा या farmer I D तयार करण्यासाठी Agristack पोर्टलवर Registration करण्यासाठी सेतू सेवा केंद्रांमध्ये भेट दिलेली आहे आणि तुमचं farmer I डीचं Registration पूर्ण करून घेतलेलं आहे. सेतू केंद्र चालकांनी त्यावेळेस तुम्हाला त्याची एक जी रिसिप्ट येत होती farmer I D ॲप्लिकेशनची, ती रिसिप्टही तुम्हाला त्यावेळेस दिलेली असेल. परंतु ही रिसिप्ट मिळाल्यानंतर आपली farmer I D तयार झाली अथवा नाही किंवा रिजेक्शन आला आहे त्यामध्ये, हे जाणून घेण्यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तर Agristackवर तुमची farmer I D तयार झाली की नाही ही कशा प्रकारे आपण चेक करायचं त्याचं Status, हे या व्हिडिओमधून आपण बघून घेणार आहोत. हे प्रोसेस करण्यासाठी आपण वेबवर आलो, ओला वेब ब्राउझर ओपन केलं, पर्सनलमध्ये गेलो, त्यानंतर आपण वेबसाईट क्लिक केली Agristack म्हणून. Agristack टाकायचं आहे, एंटर मारायचं आहे. Agristack टाकल्यानंतर डिटेल्स आली. सगळ्यात वरचं एक Agristack farmer registry म्हणून येईल, M H M H F R dot agristack dot G O V dot in, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं आपण त्यावर, त्याच्यामध्ये चार ऑप्शन आहेत. एक डॅशबोर्ड आहे, चेक एनरोलमेंट Status आहे, log in with C S C आहे, check Jansamarth K C C status आहे. तर याच्यातलं आपल्याला पाहिजे चेक एनरोलमेंट Status, त्यावर क्लिक करू आपण. क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल, त्यामध्ये एनरोलमेंट I D, त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे farmer I D, तिसरं ऑप्शन आहे आधार नंबर. तर आपण आधार नंबर टाकूनच हे आपलं चेक जे Status आहे ते चेक करणार आहोत. आता आधार नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चेकवर क्लिक करायचं आहे. चेकवर क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण माहिती येईल, आधार नंबर येईल शेतकऱ्याचा, शेतकऱ्याचं नाव येईल, एनरोलमेंट डेट येईल आणि जो farmer I D महत्त्वाचा आहे, जो आपल्याला लिहून घ्यायचा आहे, कुठेतरी नोट डाऊन करून घ्यायचा आहे. तो farmer I D आपल्याला दिसेल. त्यानंतर एनरोलमेंट केव्हा केलं होतं तुम्ही त्याची तारीख असेल. फार्मर रजिस्ट्रेशन स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह आहे, अनॲक्टिव्ह आहे ते दिसेल. अप्रुव्हल स्टेटस दिसते आपल्याला, दिसत आहे की अप्रूव्ड झालेलं आहे. त्यानंतर अप्रुव्हल रिजेक्शन डेट, तर आपलं अप्रुव्हल केव्हा झालं त्याची डेट आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला यामध्ये दिसणार आहे.